नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल की एक सोलार आहे आणि तो सोलार आपण आतमध्ये जाऊन अजून पाहिलेला नाही आणि त्या सोलार किती HPचा आहे, कुठल्या कंपनीचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, हा पंप कोणचा आहे, काय आहे ते आपण मध्ये जाऊन पाहणार आहोत. चला तर मग, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हा जो पंप आहे तो जे बोरवेलवरती हे कनेक्शन आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अगोदर पाहायला भेटेल की हे जाळी आहे, जाळीनं पूर्ण याचं संरक्षण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहणार आहोत की हा किती HPचा आहे. तर I think हा 5 HPचा पंप असावा, कारण याची प्लेट वगैरे पाहून तर आपल्याला तोच अंदाज येतोय, कारण 3 HPचा पंप तर एवढा नसणार आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की हा कुठल्या कंपनीचा आहे. तर आपल्याला इथे एक प्लेट दिसते, ती प्लेट आहे शक्ती कंपनीचं, म्हणजेच हा शक्ती कंपनीचा पंप आहे. आणि तो कुठल्या म्हणजे कुठल्या योजने थ्रू असेल तर तुम्हाला पाहायला भेटतंय की हा जो PM Kusum योजनेअंतर्गत हा सोलार आहे. त्याचबरोबर हे तुम्ही पाहू शकता की टाटर आहे, टाटर सध्या मोटर चालू आहे, मोटरचं जे पाणी आहे ते दुसरीकडे शेतामध्ये चालू आहे. त्याचबरोबर जे ह्याचं जे ग्राउंडिंग आहे, जे पोल आहे, जे हाईट आहे, तुम्ही पाहू शकता की किती जबरदस्त आहे, जाडी पण खूप आहे. त्याचबरोबर याची जी सपोर्ट रॉड आहे, तुम्ही इतर जे सौर ऊर्जा आहेत, जे पॅनल आहेत त्याच्या तुलनेमध्ये तर आपल्याला खूप चांगलं आहे. आणि याला 4 सपोर्ट रॉड आहेत. तुम्ही पाहू शकता की सपोर्ट रॉड आणि याची फिटिंग जर तुम्ही पाहिली तर प्रत्येक फिटिंगला आपण पाहिलं की वायरला फक्त टायने मारलेले आहेत, पण इथे जे आहे ते पाईप म्हणजेच एक ब्लँक नळी आहे, त्या नळीमधून केबल जे पास आउट केलेलं आहे, त्याचबरोबर टायने त्याला फिट केलेलं आहे. पण प्रत्येक, प्रत्येक जागेवरती आपल्याला असं पाहायला भेटत नाही आणि तिथे आपल्याला डायरेक्टली वायर आणि वायरला फक्त टायने बांधलेलं म्हणजेच त्याला अटॅच केलेलं पाहायला मिळतं. पण इथं प्रत्येक जे केबलचे जॉईंट आहेत ते जे नळीमधून वायर पास आउट केलेले आहे त्याला टायने फिट केलेले आहे, म्हणजेच इतकं आहे ती सुरक्षा म्हणजेच आणि क्वालिटी देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला समोरच्या बाजूने जर दाखवायचा प्रयत्न केला तर तुम्ही इथं पाहू शकता की ह्याला जे सपोर्ट रॉड आहे ते सपोर्ट तुम्ही पाहू शकता की 2 जागेवर सपोर्ट आहे. असा सपोर्ट आपल्याला कुठल्याच पंप आहे तो पंपाला भेटलेला नाही. आणि त्याचबरोबर 2 सपोर्ट रॉड आहेत, इथं एक आणि इथं समोर एक सपोर्ट रॉड आहे, इथं पाहू शकता तुम्ही हा एक सपोर्ट रॉड आहे. आणि इतर जे सौर ऊर्जेच्या तुलनेत जर पाहायला गेलं तर या सोलार शक्ती सोलारच्या व्यतिरिक्त दुसऱ्या सोलारला असा सपोर्ट रॉड दिलेला नाही. त्याचबरोबर जे हे मधले 4 अँगल जे तुम्ही पाहू शकता की 4 अँगल आहेत असे कुठल्याच योजनेमध्ये जे दुसरे इकोझोन असतील किंवा जे के असतील किंवा इतर तुलनेमध्ये हे 4 सपोर्ट रॉड पाहायला भेटलं तर चांगले आहेत, कारण की दुसऱ्याच्या तुलनेत हे 4 सपोर्ट रॉड नाही आहेत. त्याचबरोबर तुम्ही फिटिंगला तर आपल्याला नावं ठेवण्याला कुठेच जागा नाही. त्याचबरोबर फिटिंग प्रीमियम आहे, पण ह्याच्यामध्ये थोडंसं एक वेगळं पाहायला भेटलं, ते म्हणजे जे ह्याची जी प्लेट आहे ते अदर कंपनीचे आहेत, जे की आपल्याला प्रीमियम कंपनीच्या आपल्याला पाहायला भेटतील. प्रीमियर एनर्जीच्या प्रत्येक प्लेट आहे ते प्रीमियर एनर्जीचेच आहेत. म्हणजेच इथं थोडंसं साम्य म्हणजेच वेगळं आपल्याला पाहायला भेटतं आहे, कारण आपण दुसरीकडं जे शक्ती सोलारचं जे रिव्ह्यू दिला होता, म्हणजेच पाठीमागे आपण एक्सप्लोअर केला होता शक्ती कंपनी संदर्भात, तिथे आपल्याला शक्ती कंपनीच्या भेटल्या होत्या, पण इथे थोडंसं वेगळं पाहायला भेटतं आहे. प्रीमियर एनर्जीचे प्लेट आहेत, पण तुम्ही क्वालिटी बघू शकता की जी प्रीमियर एनर्जीची जी ही सौर प्लेट आहे सगळ्या त्याच कंपनीच्या आहेत, पण ती फिटिंग तुम्ही पाहू शकता की किती प्रीमियम आहे. आणि फिटिंगबरोबरच याचं जे तडित वाहक आहे, तडित वाहक तुम्हाला इथं पाहायला भेटेल. विजेपासून संरक्षण देण्यासाठी हा छोटासा पोल असतो. आणि शेतकरी बांधवांनी तुम्हाला पाहू शकता की ही जाळीसुद्धा आपल्याला म्हणजेच संरक्षण करण्यासाठी केलेली आहे. आणि मेन म्हणजे जे ह्याचे प्लेट आहेत, प्लेटा खूप मला तर आवडलेल्या आहेत, कारण की खूप प्रीमियम क्वालिटी आहे. आणि हे स्ट्रक्चर 5 HPचं सोलार आणि त्याचबरोबर हे सपोर्ट रॉड, कारण दुसऱ्याच्या तुलनेमध्ये तर खूप भारी आहे आणि 5 HPचं आहे. आणि याचं सध्या बोरचं कनेक्शन आहे, तुम्ही पाहू शकता बोरचं कनेक्शन बरोबर इथं त्यांनी आर्थिंग प्लेटासुद्धा तुम्हाला इथं पाहायला भेटतील. हे आर्थिंग प्लेटासुद्धा त्यांनी असे पूर्ण फिटिंग आहे आर्थिंग प्लेटाची सुद्धा, म्हणजेच आर्थिंगची प्लेटसुद्धा तुम्हाला कुठं उघडी पाहायला भेटणार नाही, हे पाहू शकता. आणि पुरेपूर खड्डे आणि हे जे मेन सपोर्ट, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सोलारचं, शक्ती सोलारचा जो रिव्ह्यू पाहायला काही शेतकरी बांधवांनी आपल्याला विचारला होता, तो रिव्ह्यू आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर आपण शेतकरी बांधवांसोबत सुद्धा चर्चा चा व्हिडिओ दुसरा करणार आहोत, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच बघा की त्यांचं रिव्ह्यू काय आहे या शक्ती कंपनी संदर्भात. आणि सध्या दिवस मावळत आहे, सध्या मोटर पण चालू आहे, पण पाणी प्रेशरसाठी जे सिंचन आहे त्यांचं ठिबक सिंचन किंवा ते तुषार सिंचन टाईप आहे, त्यामुळे आपण ते दाखवू शकणार नाहीत. पण ही ती जे प्लेट आहे, प्लेटाबरोबरच पूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला हे पाहायला भेटते. खूप सुंदर प्रकारे इन्स्टॉलेशन आहे आणि खूप जबरदस्त म्हणायला हरकत नाही आणि खूप स्ट्रक्चर पण चांगलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठल्या पंपाविषयी माहिती पाहिजे आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.